MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
प्राणप्रतिष्ठा होताच चिखलगावातून राम भक्तांनी काढली भव्य रॅली. वणी अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होताच चिखलगावासह संपूर्ण वणी तालुक्यातील आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण तयार झाले. प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होताच चिखलगाव मेघदूत कॉलनीतून रामभक्तांनी जल्लोष करीत मार्गक्रमण करीत रॅली काढली. या रॅलीत युवक युवती तसेच महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत जय श्री राम जयघोषात रॅली काढण्यात आली. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.
आज 550 वर्षा अगोदर आपण रामलल्लाची मूर्ती अयोध्यामध्ये मंदिर बांधण्यासाठी आपण इतके कष्ट केले होते. इतक्या वर्षापासून आज जी वेळ आली आहे, आज प्राणप्रतिष्ठा आज अयोध्येमध्ये होत आहे. याच खुशीमध्ये आम्ही सगळे मेघदूतवासी यांनी हनुमान मंदिरमधून आम्ही एक रामलल्लाची आम्ही एक रॅली काढलेली आहे. रॅलीमध्ये आम्ही कलश यात्रा काढली आहे, ज्याच्यात महिलांनी कलश घेऊन केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही वेशभूषा राम, लक्ष्मण, सीता, हनुमान पूजा केली आहे. या रॅलीमध्ये भजनसुद्धा आहे. या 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 रॅलीमध्ये सर्व मेघदूतवासियांनी सहभागी होऊन आज रामलल्लाची रॅली काढलेली आहे. आणि आज सगळ्या भारत देशामध्ये आणि आमच्या कॉलनीमध्ये सगळ्या सगळ्या विश्वामध्ये सुद्धा आज रामलल्लाचं गुणगान होत आहे. आणि अयोध्यामध्ये जे आज प्राणप्रतिष्ठा होत आहे, या खुशीमध्ये आम्ही सर्व देशवासी आणि भारत भक्त, आम्ही सगळे भक्त आम्ही खूप खुश आहेत. आजचा दिवस आम्ही अस्मरणीय आमच्यासाठी राहील. आजचा दिवस आम्ही कधीही विसरणार न दिवस आहे. 22 जानेवारी हा दिवस 2024 हा खूप खूप हा विश्वसनीय दिवस आहे. जय श्रीराम.